वर्तमानातल्या प्रश्नांनी लेखक अस्वस्थ होतो...साहित्यिक विजयकुमार दळवी यांचं प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील हलकर्णी महाविद्यालयाचा लेखक भेट उपक्रम. जगण्यातला सभोवताल लेखनात यावा. सामाजिक मूल्यांची जाणीव आणि तळागाळातील प्रश्न हे माझ्या लेखनाचे बलस्थान आहेत. अनेक प्रसंग मला लिहिते करतात. केवळ लेखक म्हणून मी लिहित नाही, तर माझ्यातला एक संवेदनशील माणूस तेव्हा जागा होतो आणि शब्द कागदावर येतात. धनगरवाड्यातील प्रश्न असोत किंवा सुलक्षणासारख्या कादंबरीतून व्यक्त होणारी स्त्री जाणीव असो, स्वप्नवेलसारख्या संग्रहातून कवितेला समजून घेतलं. जोगवा कादंबरी लोकप्रभा अंकातून क्रमशः आली आणि लेखक म्हणून मला न्याय मिळाला, असं प्रतिपादन प्रसिद्ध साहित्यिक विजयकुमार दळवी यांनी केलं. हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या विद्यार्थ्यांनी लेखक भेट या उपक्रमाअंतर्गत दळवी यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी ते बोलत होते. आपल्या संवादात ते पुढं म्हणाले, लहानपणापासून मनोरंजनाची, सिनेमाची आणि नाटकाची खूप आवड होती. बेळगावमधल्या प्रत्येक थिएटरमधील प्रत्येक चित्रपट बघणारा मी माणूस होतो. जीवनात आपणही अशा सिनेमा किंवा नाटकासाठी काहीतरी नक्की करायचं हे ठरवलं आणि आज अभिनेत्री अलका कबूल यांच्या मदतीनं चंदगड येथे मल्टिप्लेक्स थिएटर उभं केलंय. खेड्यातल्या लोकांचं मनोरंजन, वाचनाचा व्यासंग, ग्रंथालय अशा गोष्टींची जी उणीव होती ती दूर व्हावी हा प्रामाणिक हेतू माझा होता. तो आज कलेच्या निमित्तानं पूर्ण झाला असं मला मनोमन वाटत असल्याचं दळवी यांनी सांगितलं. यावेळी दीक्षा पाटील, नम्रता साबळे, अंकिता पाटील, वैष्णवी शिंदे यांच्यासह डॉक्टर चंद्रकांत पोतदार, डॉक्टर सरिता मोटराचे यांनी त्यांच्याशी संवाद साधला. या उपक्रमासाठी प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar यांचं मार्गदर्शन लाभलं.